सोलापुरात महिलेचा दुर्दैवी मृत्यू, गंभीर दुर्घटना. शहरातील जुना पुणा नाका येथे एक महिलेचा चेंबरमध्ये पडून मृत्यू झाला आहे. मंगल उर्फ पिंकी पिंटू कांबळे, वयवर्ष तेहतीस असे या महिलेचे नाव असून आज शुक्रवारी दुपारी ही घटना उघडकीस आली. सदर महिला ही पुणे नाका येथील मशानभूमी शेजारी एका झोपडपट्टीमध्ये राहत होती. त्यांच्या पश्चात पती आणि दोन लहान मुलं आहेत अशी माहिती त्यांच्या आईने दिली. चेंबर उघडे असल्याने कांबळे यांचा मृत्यू झाला असून महापालिका प्रशासनाला वारंवार सांगून सुद्धा काम झालं नाही. या प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाई करावी व तसेच मृताच्या नातेवाईकाला दहा लाख रुपयाची आर्थिक मदत करण्यात यावी अशी मागणी या भागातील सामाजिक कार्यकर्ते किरण पवार यांनी व्हिडिओ संदेशाद्वारे केली आहे. मंगल कांबळे या महिला ड्रेनेज चेंबरमध्ये साधारण दुपारी बारा ते एकच्या दरम्यान बेशुद्ध अवस्थेत पडल्याची माहिती पोलीस प्रशासनाला समजली. तातडीने पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पुढील तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आल्याची माहिती फौजदारचौडी पोलीस स्टेशनच्या वतीने देण्यात आली आहे. सद्यस्थितीत मृतदेह हा छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल येथे पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलेले असल्याची माहिती देण्यात आली आहे.
ती गुरुलिंग भिसे, अ, माझी मावशी पुण्या नाक्याला राहते गेले कित्येक वर्ष. खूप गरीब परिस्थिती आहे त्यांची. अ, ते बाटल्या वगैरे वे- हुडकून खात होते. आज सकाळी बा स सकाळच्या दरम्यान बारा वाजता आम्ही सगळे तिथे काही राहत नाही, आम्ही कामाच्या वेळी गेलो होतो तिथं. त्याची पोरं ही सगळे शाळेत गेले होते. माझी मावशी लघवीला म्हणून गेली आणि तिचा पाय घसरला आणि ती नालीमध्ये पडली. नालीमध्ये पडल्याच्या नंतर ना तिथंच एक चालता माणूस होता, त्यानं बघितलं आणि आम्हाला कळवलं की तुमची अशी ना अशी एक बाई पडली म्हणून. मग आम्ही ताबडतोब तिथं घटनास्थळी गेलो. आम्ही बराच वेळ शोध लावला, म्हणजे आम्ही दुसरं कोणीच नव्हतं, फक्त आम्ही आणि आमच्या घरचेच होते. मग ते लोक म्हणायला लागली, म्हणजे आजूबाजूची बी म्हणाली एवढ्या खड्ड्यात जाऊ शकत नाही. मग आम्ही ते सोडून दुसरीकडे हुडकत गेलो हुडकत गेलो ती काही सापडली नाही. बरोबर बारा वाजले, दो एक तास झाला, दोन तास झाले. आम्ही बरंच बरंच प्रयत्न केला पण नाही, कोणच आलं नाही. मग परत ना तिथलेच ते जुना पुणा नाका स्मशानभूमी तिथल्या वॉचमॅनांनी कळवलं कुणाला तरी. मग ती अग्निशामकची गाडी आली आणि आल्याच्या नंतर ना मग शोध लावला बराच त्यांनी, पण दोन तास हुडकले तरी पण त्यांनी पण सांगितलं की तुमची व्यक्ती इथं नाहीयेच नाहीयेच. मग आम्ही थांबलो की ठीक आहे आम्ही नाही आहे म्हणायला लागलो तर जात होते ते. मग त्यातलाच एक जणी कोणतरी चुकीच्या बाजूला त्यांनी हुडकत होते. मग बरोबर तिथं टाकल्यावर आमची मा मावशी सापडण्यात गेली आणि सापडल्यावर मग तिचा मृत्यू वरे काढण्यात आला. आणि मग आम्हाला कळालं की ती आहे तिथे म्हणून. आणि ह्या सगळ्या गोष्टीला महानगरपालिका जबाबदार आहे. पूर्णपणे त्याचं उघडं होतं. कमीत कमी माझ्या मावशीची हाईट साडेपाच फूट आहे. मग बघा किती असेल त्याचा खड्डा, की किती असेल आणि किती नसेल. ही खूपच निष्काळजीपणामुळे एका आईचा जीव गेलेला आहे. तिला दोन लहान मुलं आहेत आणि गेल्या चार वर्षापासून ती एकटंच स संघर्ष करून मुलांना सांभाळत होती. आता ती मुलं एकदमच परकी झाली ती. त्यावेळेस मी एवढं सांगायला लागले तुम्हाला.
त्यांचं नाव काय, वय किती होतं त्यांचं पूर्ण नाव?
अ, त्यांचं वय तेहतीस तेहतीस वय, मंगल पिंटू कांबळे असे त्यांचं नाव आहे.
किती वाजता घडली आहे घटना?
हे घ- घटना बघा, बरोबर एक मा अनोळखी माणूस रस्त्यावरून जात होता. मग जात असताना त्याला ते दिसलं की बाई चालली आणि तिचा पाय घसला आणि ती पडली. मग ती त्याला कळताच आमच्या घ- आला तो आणि कळवलं की तुमची बाई अशी पडली म्हणून. मग त्यावेळेस आम्ही लगेच आलो तिथं.
तुम तुमची मागणी काय?
आल्यावर आता आमची मागणी आता काय, लहान लहान पोरं आहे तिची, परत नंतर बघायला पाहिजे. तेहतीसच वय आहे तिचं. परत नंतर ते खड्डे पण बुजवायले बऱ्याच ठिकाणी आहेत, तिथं पण तिथंच नाही. अशा निष्काळजीपणा नाही करायला पाहिजे. एका व्यक्तीचा आज जीव गेला आहे, एका आईचा जीव गेला आहे.
कुठेतरी महापालिकेच्या निष्काळजीपणामुळे जीव गेला असं तुम्हाला वाटतंय का?
हो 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 महानगरपालिका गेल्या कित्येक वर्षापासून ते उघडच होतं, उघडच म्हणजे उघडं होतं. आणि ती थोडंसंच पाणी आहे म्हणून आम्हाला पण काय आम्ही बघत नव्हतं, पण खूपच मोठा खड्डा आणि तुम्ही येऊन तिथं जाऊन बघू पण शकता की किती मोठा आहे ते. तिथं बघितलं पण आहे येऊन पोलीस पोलीस लोकांनी ही सगळ्यांनी.
जुना पुणा नाका येथे आज ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. वारंवार सांगून सुद्धा प्रशासनाला जाग आली नाही, त्यामुळे आज एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. त्याची सखोल चौकशी करून मृताच्या नायक नातेवाईकाला दहा लाख रुपये व
तुम्हाला नमस्कार ये.
त्याचबरोबर ज्याच्यामध्ये जे दोषी आहेत आयुक्त, उपायुक्त किंवा संबंधित अधिकारी, त्यांच्यावर तीनशे दोन मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. लाख लाख शुभेच्छा. कुठे आहे?
कारण की गेल्या अनेक दिवसापासून हा प्रश्न आहे. कितीतरी लोकांच्या घरात पाणी घुसलं होतं, पण वारंवार सांगून जरी काम पूर्ण नाही झालं आणि अशी दुर्घटना घडते तर संबंधित आयुक्त मॅडमवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा ही मी विनंती करतो प्रभाग क्रमांक सातच्या वतीने. नाहीतर गुन्हा दाखल झाला तर लवकरच आम्ही आंदोलन करणार आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.